नमस्कार, माझे नाव वैष्णवी ज्ञानेश्वर जाधव. मी आता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केशव गोविंद बन. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. एकदा वर्गामध्ये शेंगाची टरफले पडली होती. वर्गात गुरुजी आल्यानंतर त्यांनी सर्व मुलांना विचारले, शेंगा कुणी खाल्ल्या आहेत ते सांगा, अन्यथा हातावर छड्या खायला तयार राहा. इतर मुलांनी छड्या खाल्ल्या, पण एका चुणचुणीत मुलाने शिक्षकांना उत्तर दिले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत तर मी छड्या घेणार नाही. शिक्षकांना न केलेल्या चुकीबद्दल ठणकावून सांगणारा तो विद्यार्थी पुढे इंग्रज सरकारविरुद्ध निर्भीडपणे लिहिता झाला. असा निर्णय विद्यार्थी म्हणजे बाळ गंगाधर टिळक. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते, पण घरात त्यांना सर्वजण प्रेमाने बाळ म्हणूनच हाक मारित असत व हेच नाव पुढे रूढ झाले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करणारा लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 मध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गाव येथे झाला. लोकमान्य टिळकांची बुद्धी लहानपणापासून कुशाग्र होती. अत्यंत आणि अन्यायाबद्दल त्यांच्या मनात चीड होती. आत्मविश्वास आणि निर्भयता हे गुण त्यांच्यामध्ये होते. त्यांच्या वयाच्या 10व्या वर्षी त्यांच्या वडिलांची बदली पुणे येथे झाली आणि त्यांचे शिक्षण व कार्यक्षेत्र पुणे हेच घेऊन आले. 1872 मध्ये मॅट्रिक झाल्यानंतर त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून BA ची परीक्षा पास केली व पुढे LLB ची पदवी मिळवली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.